नमस्कार मित्रांनो, या चॅनलवरती आपले सर्वांचे मनापासून स्वागत आहे. बऱ्याचशा दिवसांनंतर या चॅनलवर व्हिडिओ येत आहे आणि तोही हिंदकेसरी मैदानाच्या पैऱ्यांविषयक. हे सर्व पैरे अंदाजे असणार आहेत. तर मित्रांनो, बकासूर आणि भुंगा मागील मैदानावर चांगले धावले आणि बकासूरला सध्या पत्री मारण्यात आलेली आहे. बकासूरच्या पायाला सध्या पत्री मारण्यात आलेली आहे आणि त्यामुळे बकासूर हा 2-3 दिवस आरामावरच असणार आहे. परंतु येणाऱ्या 31 ऑगस्ट रोजी होणाऱ्या या ओपनच्या आणि हिंदकेसरी मैदानावर बकासूर आपणास 100% पाहावयास मिळणार आहे. हे मैदान होत आहे नालबांधा यात्रेनिमित्त भव्य हिंदकेसरी आणि ओपनचे मैदान हे असणार आहे. या मैदानावर प्रवेश फी असणार आहे 1000 रुपये. शनिवार दिनांक 31 ऑगस्ट 2024 रोजी हे मैदान होत आहे आणि या मैदानाचे ठिकाण आहे विरकरवाडी, मागष्टा, म्हसवड येथे हे मैदान होत आहे. तर मित्रांनो, आता पाहूया अंदाजित पैरे. या पैऱ्यांमध्ये बदलसुद्धा होऊ शकतो. सुरुवातीचा पैरा आहे रायफल 8181. रायफल 8181 म्हणजेच मोठ्या मैदानावर धावणारा बैल आणि रायफलचा पैरा सध्या सांगण्यात येत आहे तो म्हणजेच संभाजीनगरचा लखन. लखन आणि रायफल हे या 31 ऑगस्टच्या हिंदकेसरी मैदानावर धावणार आहेत. त्यानंतरचा पैरा अंदाजे आहे तो म्हणजेच भुंगा. भुंगा सध्या फॉर्ममध्ये आहे आणि भुंगाचा पैरा द्वारली मुंबईचा हरण्या सोबत असल्याची चर्चा सध्या तरी आहे. तर भुंगा आणि हरण्या हे या 31 तारखेच्या मैदानावर धावताना दिसतील. त्यानंतरचा टॉपचा बैल म्हणजेच कॉकटेल. कॉकटेलचा पैरा या मैदानासाठी पिस्टन 2211 सांगण्यात येत आहे. तर पिस्टन आणि कॉकटेल हे जर या मैदानावर असले तर नक्कीच फायनलला राहून ते गुलालाचे मानकरी होऊ शकतात. त्यानंतर सर्वत्र चर्चेमध्ये असलेला पैरा तो म्हणजेच बब्या, बुलढाणा एक्सप्रेस बब्या आणि सर्जा हे समीकरण झालेले आहे. सर्व मैदानांवर बब्या आणि सर्जा म्हणजेच टॉपच्या मैदानांवर बब्या आणि सर्जा यांची जोडी धावत असते आणि गुलालामध्ये आणि एक नंबरसुद्धा करण्याची कुवत त्यांच्याकडे आहे. तर या मैदानावर बब्या आणि सर्जा हे धावणार आहेत. पुढील पायरा आहे अंदाजित तो म्हणजे घरणिकीचा राजा आणि पाखऱ्या, राजा आणि पाखऱ्या यांचा पैरा या मैदानासाठी सांगण्यात येत आहे. यानंतर पुढील पैरा आहे वादळचा. तर वादळ आणि ओगलेवाडीचा तिजा यांचा पैरा सांगण्यात येत आहे. त्यानंतरचा पैरा आहे तो म्हणजे बकासूरचा. बकासूर आणि घोटचा सर्जा या 31 तारखेच्या मैदानावर आपणास धावताना दिसतील. तर मित्रांनो, हे सर्व काही अंदाजित पैरे होते, यामध्ये बदल होण्याची शक्यता आहे. तर एकूणच हे हिंदकेसरी मैदान असल्यामुळे या मैदानावर सर्व टॉपचे बैल आपणास पाहावयास मिळणार आहेत. मित्रांनो, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा, असेच नवीन अपडेट पाहण्यासाठी. नमस्कार.